शुभ सकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज मी रेसिपीची व्हिडिओ दाखवणार आहे. तर शेवया शेवयाची व्हिडिओ दाखवणार आहे रेसिपी. तर ती तुम्ही बघा शेवटपर्यंत कशी आहे ते. जर तुम्हाला आवडलीच तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत आहे. हे बघा, हे पोहे बनवलेले आहेत. लवकर बनवलं, त्याची व्हिडिओ नाही बनवता नाही आली. तयारी केलेली आहे. काजू, बदाम, घी आहे आणि दूध. आता उकडवायचं आहे त्याला. उकडवून बघूया. गॅस पेटवून
बारका मावसाला त्याला बनवून
एलची बारीक करत आहे बघा. एलची घेतलेली आहे, त्याला बारीक करायचं. कढी असतो पर्यंत ठेवायचं याच्यावर. मस्त पांढरा पांढरा झाला आहे. बारीक करताय बघा, बारीक करून घेत आहे. रेडी झालेलं आहे सर्व. टोप चढवलेला आहे हे बघा. गॅस पेटवून ही शेवई आहे. शेवयाची खीर बनवणार आहे आज.
चांगला उकळवून घ्यायचा दूध. दूध बघा उकळलं आहे. हे बघा तूप टाकलं, मस्तपैकी उकळवलं, बुडबुड येत आहे बघा चांगला. त्याच्यानंतर शेवया शेवया टाकल्या, त्यांना हलवून घ्यायचे चांगले.
थांबा.
हे बघा झाले, ढवळून घ्यायचे चांगले. केसर बघा बघा मस्त ढवळून घेतो दुधात. काजू टाकलेले आहेत. त्यानंतर बदाम
थोडंसं भाजून घेते चांगलं.
भाजून घेत आहे चांगलं, म्हणजे टेस्ट येईल त्याला. बघा
ही पण टाकते ह्याच्यात इलायची
एलायची टाकतो,
आणि साखर पण टाकते चवीनुसार.
थोडी साखर चवीनुसार थोडीशी, मग थोडी गोड होईल.
आणि केसर थोडं.
केसर टाकतोय थोडा, बघूया चांगलं ढवळून घेतो आता चांगलं चांगले ढवळून घ्यायची.
दूध टाकताय आता. कलर बघा मस्त केसरचा कलर. बस झाला ना दूध, ह्याच्यात टाक दूध. तो
ते ते सर्व आता तो खेचून घेईल ना.
कलर बघा मस्त आलाय. चांगली घेतली बघून झालेली आहे आता खीर बनवून. तर आता डायरेक्ट खायला बघूया कशी आहे, तुम्हाला सांगेन कसं आहे ते खीर कशी आहे.
खूप छान आहे, पण थोडंसं दूध कमी पडल्यामुळे थोडं जरा हे झाले, पण खूप छान झाले.
हे बघा, बघू शकता, तुम्हाला दाखवली मगाशी मी. हे बघा बायको खात्यावेळी कशी वाटली व्हिडिओ तुम्ही लवकर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल. चला तर मग बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.